किचन गार्डनमध्ये लाल भोपळा आला होता. या भोपळ्यापासून छान असा वेगळा पदार्थ करूयात जो लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील. याकरता लाल भोपळा किसून घ्यायचा. पॅनमध्ये थोड्याशा साजूक तुपावर एक कप भोपळ्याचा किस परतून घ्यायचा. याच्यामध्ये पाऊण कप गूळ घातला. गूळ वितळला की गॅस बंद करायचा. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. एक कप बारीक रव्यामध्ये अर्धा कप दही घातलं, अर्धा कप दूध घातलं. मिश्रणाच्या गाठी होणार नाहीत अशा पद्धतीनं मिश्रण फेटून घ्या. दहा मिनिटे रवा छान भिजला की याच्यामध्ये थंड झालेला भोपळ्याचा किस घालायचा. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घातली, पाव टीस्पून बेकिंग सोडा घातला. सगळं छान फेटून घ्या. स्वादासाठी वेलची पूड घालायची. सुक्या मेव्याचे काप बेदाणे घातले. तसेच दोन टेबलस्पून साजूक तूप घातलं. आप्पे पात्र गरम झालं की त्याच्यामध्ये साजूक तूप सोडलं. चमच्यानं हे पीठ सगळ्या साच्यांमध्ये भरून घेतलं. झाकण ठेवून मंद आचेवर तीन ते चार मिनिटं याला भाजून घ्या. आप्पे असे छान खरपूस शेकले गेले की याची बाजू पलटली. आता दुसरी बाजूसुद्धा चार ते पाच मिनिटं मंद आचेवर शेकून घेतली. हे बघा, छान लुसलुशीत असे लाल भोपळ्याचे गोड आप्पे तयार झालेले आहेत.